जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिकी स्कूलसाठी उपयुक्त अशा लाईव्ह तासिकेचे व रेकॉर्डेड बॅच उपलब्ध आहेत. तुम्हाला दररोज लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील, त्याच्यामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून जास्तीत जास्त आपला अभ्यास होईल. सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड लेक्चर अनलिमिटेड स्वरूपात तुम्हाला युट्यूब आणि फेसबुक वरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर 2, 3, 4 किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा तुमचा अभ्यास होईल. त्याचबरोबर सराव टेस्टचा निकाल आपल्या पाल्याचा, विद्यार्थ्याचा, आपल्या मित्राचा सुद्धा आपण निकाल त्या लिंक वरती पाहू शकतो. कुणाला किती मार्क पडले, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा निकाल आणि आपण आपल्या कोणत्या लेवलला आहोत हे चेक करण्यासाठी तुम्हाला लिंक दिली जाईल. त्याचबरोबर PDF स्वरूपात नोट्स दिले जातील, जेणेकरून तुम्ही प्रिंट काढून त्याचा अभ्यास करू शकता. पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आमच्या शाळेच्या वतीने आपणास हमी देण्यात येत आहे. तुम्हाला एवढंच करायचं आहे, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर करायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, अशा क्लासेसची फी 25,000, 5,000 ते 25,000 पर्यंत आकारणारे क्लासेस आम्हाला महाराष्ट्रामध्ये भेटले, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध करून दिला जात आहे. चला तर आज आपण पाचवी जवाहर नवोदय विद्यालयातील भाषा विषयावर आधारित लाईव्ह तासिकेचे आयोजन केले आहे. चला, मला तुम्हाला सांगायला आनंद होतो, आपण कोणत्याही प्रकाशाचं पुस्तक घ्या, आपल्याला 50-60 उतार्याच्या वरती उतारे अभ्यासायला मिळत नाहीत, परंतु आमच्या शाळेच्या वतीने आपल्याला 200+ PDF स्वरूपात उतारे उपलब्ध करून दिले जातील. 200+ ऑनलाईन सराव टेस्ट आपणास उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर 100+ लाईव्ह तासिका व 200+ रेकॉर्डेड तासिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. तुम्ही त्याचा अभ्यास करा, पहा, युट्यूबवरचे सर्व व्हिडिओ पहा. जे उतारे समजला नसेल, जो उतारा आपला वारंवार चुकत असेल तर त्याचा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला त्या उतार्याचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपल्या सहर्ष असं स्वागत करतो. जवाहर नवोदय उतारा क्रमांक 56 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 56 मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200+ उतार्यांचा अभ्यास करून व 200+ ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील 20 प्रश्नाचे 25 गुण पैकीचे पैकी मिळवा याची आपणास आम्ही खात्री देतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, वेळ न दवडता उतारा क्रमांक 56 तुमच्या स्क्रीनवर पाठवला आहे. या उतार्यामध्ये 2 ते 3 व्यक्तीचा एकमेकासोबत संवाद आहे, तो काळजीपूर्वक वाचा, कोण कोणासंग काय बोललंय, जेणेकरून आपल्या या उतारावरील सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य टाईप करता येतील. चला तर तुम्हाला 1 मिनिटाचा अवधी देतो. वाचून झाल्यानंतर आपलं आपलं वाचन पूर्ण झालंय असं आपल्या चॅट बॉक्समध्ये टाकत चला.
पांडव वाचून झालंय, कृष्णाकडे वाचून झालंय, अभिनंदन. पहा, वाचण्याचं स्पीड आणि आकलनाचं स्पीड चांगल्या प्रकारे कॅप्चर करा. हाच तर गोष्ट आपल्याला करायची, सरावातून सर्व गोष्टी सिद्ध करायच्या, जेणेकरून आपले उत्तरावरील प्रश्न चुकणार नाही. अभिनंदन पांडव, कृष्णा, प्रशांत, तुमचं अभिनंदन. तुमचं वाचण्याचं स्पीड खूप चांगलं वाटतंय. ओम अभिनंदन, सृष्टी अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, मी उत्तर वाचून दाखवतो, काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून आपल्या उत्तरावरील पाचशे पाचशे प्रश्नाचे उत्तर योग्य येतील, बरोबर टाईप करता येतील. चला, उतारा क्रमांक 56. परतताना सिकंदरची भेट एका साधूशी झाली. साधू एका खरखरीत गवताच्या चटईवर बसून ऊन खात होता. सिकंदर त्याच्या समोर उभा राहिला आणि त्याला वाटले की साधू आता मला प्रणाम करेल, पण त्याने तसं काही केलंच नाही. त्याऐवजी त्याने म्हटले, कृपया करून एका बाजूला उभे राहा, ऊन माझ्यापर्यंत येऊ द्या. सिकंदरने रागाने विचारले, माहित आहे का मी कोण आहे? साधूने काहीच उत्तर दिलं नाही. मी एक सम्राट आहे, महानंद सिकंदर, त्याने म्हटले. सम्राट तू नाहीस, तू नाहीस, साधू म्हटले. होय मी आहे, सिकंदर म्हणाला. मी अर्धे जग जिंकले आहे. त्यावर साधूने शांतपणे म्हटले, सम्राट तुझ्यासारखा अस्वस्थपणे हिंडत नसतात. जा बाबा जा, लोकांच्या हृदयावर प्रेमाने विजय प्राप्त कर. सिकंदरला प्रमाण केले आणि तो मुकाट्याने निघून गेला. पहा, एक साधू आणि सिकंदर यांच्यामधला संवाद हे आपल्या उतार्यामध्ये दिलेला आहे. सिकंदर खूप गर्विष्ठ होता. पहा, त्याचा गर्व त्या साधू पुढे टिकला नाही. साधूने त्याला साधी ओळखही दिली नाही, त्याला नमस्कारही केला नाही. अशा प्रकारचा हा उतारा आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा संवादाच्या स्वरूपात आपल्यास देण्यात आलेला आहे. कधी कधी आपल्याला परीक्षेमध्ये दिशाभूल करण्यासाठी संवादही दिला जातो आणि शेवटी विचारलं जातं या उतार्यामध्ये किती व्यक्तींचा सहभाग आहे, किंवा हे वाक्य कोणी कोणाला म्हटलं आहे, किंवा या उतार्यामध्ये तुम्हाला योग्य शीर्षक काय, असे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. त्यावेळेस आपण बऱ्याचशा वेळा कन्फ्यूज होतो की नक्की काय उत्तर असेल, परंतु अशा प्रकारचा सराव होण्यासाठीच तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे उत्तरे घेत आहोत. चला, पहा, तुमच्यासाठी प्रश्न पहिला स्क्रीनवरती. साधूने सिकंदरला एका बाजूला उभा राहायला सांगितले कारण. पहा, आता साधू सिकंदरला म्हणला होता एका बाजूला उभा राहा, तो का म्हटला होता? पर्याय ए तो भक्त नव्हता, पर्याय बी तो ऊन अडवत होता, पर्याय सी तो अस्वस्थपणे हिंडत होता आणि पर्याय डी त्याने परवानगी घेतलेली नव्हती. पहा, योग्य उत्तर टाईप करा. सिकंदरला बाजूला हो म्हणून म्हणले होते साधू, चल बाजूला हो. ते साधू महाराज चटईवर बसले होते आणि चटईवर बसून काय करीत होते? ओमचं सगळ्यात आधी उत्तर आलंय, अभिनंदन. ओमने बी उत्तर टाकले. Prashant B, Pandav B, Krishna Khade B, Kishore B उत्तर देत आहे. चला बाकीच्यांनी उत्तर टाईप करा. श्रावणी सानप बी उत्तर देते. चला आरती, प्रीती, सोनल, चला भागवत, सगळ्यांनी उत्तर टाईप करा. सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. साक्षी खाडे बी, प्रदीप सानप बी. ओमनी उत्तर ओळ क्रमांक सांगितले बा, तिसऱ्या ओळीमध्ये याचं उत्तर आहे. कृपया करून एका बाजूला उभे राहा, ऊन माझ्यापर्यंत येऊ द्या, असं त्याचे ओळ होते बा. पहिल्या ओळीत उत्तर नाहीये पांडव, पहिल्या ओळीत या प्रश्नाचं उत्तर नाहीये. काळजीपूर्वक वाचा. साधूने त्याला बाजूला उभं राहायला सांगितलं होतं, का सांगितलं होतं? चला विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी योग्य उत्तर दिलंय, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. प्रश्न पहिला, साधूने सिकंदरला एका बाजूला उभे राहायला सांगितले होते. योग्य उत्तर तो ऊन अडवत होता. पहा, तो साधूच्या चटईवर बसून ऊन खायचा प्रयत्न करत होता, परंतु सिकंदर त्याला सूर्याच्या आणि साधूच्या मध्ये आला होता, त्याच्यामुळं सिकंदरची सावली साधूच्या अंगावर पडत होती, त्यामुळे साधूने त्याला बाजूला व्हायला सांगितलं होतं. योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी, तो ऊन अडवत होता. चला सर्वांचं अभिनंदन. प्रदीप, दुसऱ्याचं बघून टाईप करू नको, पहिल्या ओळीत उत्तर नाहीये. चला प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कशाचा अर्थ विजय प्राप्त करा असा आहे? विजय प्राप्त करा असा आहे. पर्याय ए जिंक, पर्याय बी हरव, पर्याय सी बोल आणि पर्याय डी वाकव. पहा योग्य उत्तर Prashant Sanap A, Krishna Khade A, Pandav A, Om Sonawane D, Shravani A, Shravani Sanap A, Sakshi Khade A.
चला बाकीच्यांनी उत्तर टाका. चला सर्वांचं अभिनंदन. पहा कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. समानार्थी शब्द शोधायचा होता आपल्याला. पुढीलपैकी कशाचा अर्थ विजय प्राप्त करा असा आहे? तर योग्य पर्याय आहे. चला प्रदीप ए, सृष्टी गंडाळ ए उत्तर टाकते. चला सर्वांचं अभिनंदन. योग्य पर्याय उत्तर ए जिंक. जिंक याचा अर्थ विजय प्राप्त. जिंकणे. पहा मी खेळाच्या कबड्डीमध्ये जिंकलो, मी रनिंग मध्ये जिंकलो, मी लिंबू चमच्यामध्ये जिंकलो, मी निबंधाच्या स्पर्धेमध्ये जिंकलो, मी भाषणाच्या स्पर्धेमध्ये जिंकलो. जिंक, जिंक म्हणजेच काय? विजय प्राप्त करणे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. किशोरे ए उत्तर देत आहे. सर्वांचं अभिनंदन, कोणाचेही उत्तर चुकलं नाही. सर्वात चांगला अभ्यास चालू आहे तुमचा. सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा स्क्रीनवर. सम्राट बहुधा काय करत नसतात? नसतात या शब्दात काळजीपूर्वक लक्ष द्या. सम्राट काय करत असतात तर याचे तीन उत्तर असतात आणि नसतात याचं एकच उत्तर असतं. गडबडीत आपल्याला वाचण्यात गडबड होते आणि आपण चुकीच्या उत्तराला गोल करून मोकळे होतो आणि त्याच्यात आपले गुण जातात. चला प्रश्न दुसरा तुमच्या स्क्रीनवर, सॉरी प्रश्न तिसरा तुमच्या स्क्रीनवर. चला तुमचे उत्तर टाका. कदम पहिल्या प्रश्नाचं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देत आहे. अभिनंदन, तुमचं उत्तर बरोबर आहे. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा स्क्रीनवर टाकलाय पहा. सम्राट बहुधा काय करत नसतात? पर्याय ए साधू जवळ जाणे, पर्याय बी राज्यकारभार करणे, पर्याय सी अस्वस्थपणे हिंडणे आणि पर्याय डी साधूंना प्रणाम करणे. साधूंना प्रणाम. पहा काय करत नसतात? पांडव करत नसतात म्हणलंय. पांडव बी उत्तर देत आहे. कृष्णा खाडे सी, किशोरे बी. करत नसतात, किशोरे करत नसतात. सम्राट राज्यकारभार सांभाळत असतात, राजा राज्यकारभार करत असतो. मग तुम्ही उतार्याचं आकलन तुम्हाला व्यवस्थित झालं नाही वाटतं. प्रशांत सानप सी उत्तर देतोय. ओम सोनवणे सी, साक्षी खाडे डी उत्तर देते. साधूंना प्रणाम करत नसतात. त्यांनी असं नाही विचारलं या उतार्यामध्ये सम्राटनी काय केलं नाही, असं नाही विचारलं साक्षी बेटा. त्यांनी काय विचारलंय? बहुधा सम्राट म्हणजे या जगातले सर्व सम्राट, फक्त सिकंदर विषयी नाही हा प्रश्न, या जगातल्या सर्व राजांविषयी हा प्रश्न आहे. संतोष थोरवे बी उत्तर देत आहे. बऱ्याच जणांचे उत्तर चुकलेत. प्रदीप सी उत्तर देतोय. साक्षी गंडाळ सी उत्तर देते. श्रावणने फक्त प्रश्न क्रमांक टाकला. श्रावणी बेटा उत्तर टाकत चलत जा. साक्षी खाडे सी उत्तर देते. आता बऱ्याच जणांचा गोंधळ झालाय. मी तुम्हाला म्हणलं होतं काळजीपूर्वक वाचा. सम्राट बहुधा काय करत नाहीत म्हणजे या जगातले राजे काय करत नाहीत असा तुम्हाला प्रश्न होता. किशोरे चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाकू नको, आपला अजून चौथा प्रश्न सुरू झालेला नाही.
तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांचं चुकलंय. मला खेद वाटतो की तुम्ही या उतार्याचं चांगल्या प्रकारे आकलन केलं नाही. या प्रश्नाचं उत्तर चुकतं. पहा, <clears throat> या उतार्याचं आकलन झालं तरच आपण याचं योग्य उत्तर देऊ शकतो. पहा, सम्राट एखादा आदेश घेण्यासाठी किंवा काही ज्ञान प्राप्त करण्यासाठी साधूजवळ जातात. सगळे राजांच्या जवळ एक राजगुरू नावाचा पद असतं आणि त्याच्याजवळ सगळेजण आपला सल्ला घेण्यासाठी, सल्ला मसलत करण्यासाठी जातात. सर्व सम्राट म्हणजे सर्व राजे राज्य कारभार सुद्धा पाहतात आणि सर्व सम्राट साधूला प्रणाम सुद्धा करतात. या तिन्ही गोष्टी सम्राट करत असतात, परंतु सम्राट अस्वस्थपणे हिंडत नाहीत. कोणताही सम्राट भऱ्या भऱ्या भाण्या भाण्या, जसं तुम्ही आता सध्या उन्हात फिरतात पहा, आईबाप म्हणतात अरे लेकरा हो ऊन कडक हे, नका उन्हात जाऊ, तरी तुम्हाला राहत नाही, तुम्ही फिरतातच, भाण्या भाण्या फिरतात का नाही? तसा कोणताही सम्राट भाण्या भाण्या किंवा हिंडत फिरत नसतो. तो एका ठिकाणी बसून आपल्या राज्याच्या जनतेची काळजी करत असतो, त्यांच्यासाठी चांगल्या चांगल्या योजना तयार करत असतो आणि आपल्या जनतेचे प्रश्न सोडवत असतो. म्हणजे सम्राट बहुधा काय करत नाहीत याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अस्वस्थपणे हिंडणे. हे काम सम्राट करत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांनी बी उत्तर दिलंय, काहींनी डी दिलंय, चला काहींनी ए दिलंय. या उतार्यावर आधारित हा प्रश्न नव्हता तुमचा, याच्यामुळे गफलत झाली, प्रश्न चुकला बऱ्याच जणांचा. ज्यांचं चुकलंय त्यांनी उत्तरा काळजीपूर्वक वाचा, परत सोडवा, टेस्ट सोडवा, जेणेकरून तुम्हाला या उतार्याचा चांगला अभ्यास होईल. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलं होतं त्या सर्वांचं अभिनंदन. चला, तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवरती. सम्राटसाठी कोणता शब्द बरोबर नाही? सम्राट या शब्दासाठी कोणता शब्द बरोबर नाही? म्हणजे सम्राटला समानार्थी शब्द नाही असा कोणता शब्द आहे? पर्याय ए शासनकर्ता, पर्याय बी राजा, पर्याय सी कर्मचारी आणि पर्याय डी विजेता. पहा, योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न चौथा. कृष्णा खाडे सी म्हणतोय, ओम सोनवणे सी, संतोष थोरवे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बी. आपला दुसरा प्रश्न नाही चालला, चौथा प्रश्न चाललाय. श्रावणी सी उत्तर देते चौथ्या प्रश्नाचं. साक्षी खाडे सी उत्तर देते. चला, बाकीच्याने आपलं उत्तर नोंदवा. किशोरे सी उत्तर देते चौथ्या प्रश्नाचं. किशोरे, आधीच उत्तर टाकू नका, आपल्याला चालू उतार्यामध्ये जेव्हा जो प्रश्न चालू असेल स्क्रीनवर तेव्हा उत्तर टाका. खूप अभिनंदन, तुम्ही आधी टेस्ट सोडवले असेल त्यामुळे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत झालं. आपल्या मित्रांना या टेस्ट पाठवा, मेसेज पाठवा, जेणेकरून ते असा अभ्यास करू शकतील. सुट्ट्याच्या काळात, शाळेच्या काळातही आपला अभ्यास कंटिन्यू राहणार आहे. चला, सर्वांचं उत्तर बरोबर आलंय, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. साक्षी गंडाळ सी उत्तर देते.
चला, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं कोणाचंही उत्तर चुकलं नाही. सम्राटसाठी कोणता शब्द बरोबर नाही? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्मचारी. कर्मचारी म्हणजेच कामगार, मजूर हा शब्द सम्राटसाठी योग्य नाही. चला, सर्वांचं अभिनंदन. पांडव सी उत्तर देत आहे तिसऱ्या प्रश्नाचं. चौथ्या प्रश्नाचं उत्तर टाका. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे पांडव. चला, सर्वांचं अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा सी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक 56 वरील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा. लोकांचे हृदयांना जिंकता येते, कशाने जिंकता येते रे? पर्याय ए प्रेमाने, पर्याय बी शक्तीने, पर्याय सी धनाने आणि पर्याय डी तलवारीने. पहा, लोकांचं हृदय म्हणजे लोकांचं मन जिंकता येतं. खालून दुसऱ्या वळीमध्ये उत्तर दाडलेलं आहे. पहा, लोकांचं हृदय कशाने जिंकता येतं, तर त्याच्यामध्ये टिंबटिंब सारखी जागा पण आहे. खालून दुसरी वळ पहा, तुम्हाला ओळीमध्ये पण उत्तर सापडेल. पांडव ए उत्तर देत आहे, ओम सोनवणे ए, कृष्णा खाडे ए, श्रावणी सानप ए उत्तर देते. अभिनंदन तुमचं, सर्वांचं उत्तर योग्य येत आहे, कोणाचं उत्तर चुकलेलं नाही. खूप खूप अभिनंदन. किदम ए उत्तर देत आहे. चला, किशोरे पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर देत आहे. प्रशांत सानप हे उत्तर देतोय. चला, सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. सगळ्यांचं उत्तर बरोबर आलंय. पहा, इथं म्हणलेलं आहे लोकांच्या हृदयावर प्रेमाने विजय प्राप्त करा. साधू महाराजांनी सिकंदरला सल्ला दिला होता. काय सल्ला दिला होता? लोकांच्या हृदयावर प्रेमाने विजय प्राप्त करा. अशा प्रकारचा सल्ला साधू महाराजांनी सिकंदर सारख्या सम्राटाला दिला होता. प्रश्न पाचवा, लोकांच्या हृदयांना जिंकता येते तर कशाने? योग्य पर्याय पर्याय क्रमांक ए, प्रेमाने. चला, पांडव मध्ये सर्वात आधी उत्तर, अभिनंदन. पहा, परंतु उत्तर काळजीपूर्वक टाका. चला, सर्वात आधी देण्याच्या नादात आपलं उत्तर टाईप करण्यात, विचार करण्यात चुकू शकतं. तुमचं आधी उत्तर असेल तरी तुमचं अभिनंदन, शेवटी आलं असेल तरी तुमचं अभिनंदन, फक्त उत्तर बरोबर आलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, असाच अभ्यास चालू ठेवा. आपल्याला पाठवलेल्या सराव टेस्ट जोपर्यंत आपल्याला पैकीची पैकी मार्क मिळत नाही त्या सराव टेस्टमध्ये तोपर्यंत पुन्हा पुन्हा सोडवा. आपल्या मित्रांनाही या ग्रुपमध्ये जॉईन करायला सांगा. आपल्या शाळेच्या ग्रुपवरही हा मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून तेही आपल्या लाईव्ह तासिकेचा लाभ घेतील. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं उतारा क्रमांक 56 पूर्ण करत आहोत. असा सहभाग असू द्या, तुमचा चांगला सहभाग मिळतोय, मला महाराष्ट्रातून चांगला प्रतिसाद मिळतोय. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इथं या उतारा क्रमांक 56 थांबवतोय. अद्यापही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल आपल्या मित्रांनी, नातेवाईकांनी, तर त्यांना मेसेज पाठवा, त्या लिंक पाठवा, लिंक मधून ते जॉईन होतील. आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला, आत्ताची तासिका आपण इथे थांबू. सदा संध्याकाळी भेटू, संध्याकाळी 8 वाजता. धन्यवाद.